ते शिवाजी महाराजांच्या जन्माने पदस्पर्शाने पावन झालेल्या जन्मभूमीत आपण लहानाचे मोठे झाले. तुम्ही आम्ही सगळे जुन्नरचे रहिवासी नागरिक आहोत, इथं जन्माला आलो आहोत. या शहरामध्ये आपण लहानपणापासून आम्ही पाहत आलोय, हिंदू मुस्लिम पहिल्यापासून एकत्र राहतात. आणि रस्ते या ही नवीन निवडणूक झाली, त्याच्यात हे आम्हाला जी संधी दिली आहे, आमची पार्श्वभूमी कामाची लोकांनी पाहिलेली आहे, काम पाहिलेलं आहे. रस्ते, लाईट, पाणी या ज्या बेसिक गोष्टी आहेत त्या तर आम्ही द्यायचा प्रयत्न करू. पण सर्वात महत्त्वाची जी गोष्ट आहे की हिंदू मुस्लिम जे सलोखा आहे ना, तो कायम राहिला पाहिजे. शांतता असेल तर सगळ्यांची उन्नती होईल, प्रगती होईल आणि त्यासाठी आम्ही कायम तत्पर आहोत आणि राहणार. आपण जर एकत्र राहिलो, शांत राहिलो ना, तर सगळ्यांची प्रगती होईल, आर्थिक प्रगती होईल, सामाजिक होईल, सामाजिक सलोखा पण राहील. आणि सर्वात महत्त्वाचं की आपली मुलं चांगली शिक्षण घेतील, त्यांची प्रगती होतील, त्यांना चांगल्या नोकऱ्या मिळतील, चांगले उद्योगधंदे करतील. ती प्रगती होणं, समाजाला नवीन दिशा देणं हे फार गरजेचं आहे. आणि या सगळ्या गोष्टी करताना आपण हा काहीतरी समाजाला दिशा देणं आमचं काम आहे की आपण काय लोकांना देणार आहोत. आज जुन्नर तालुक्याचे जे आमदार आहेत सन्माननीय शरददादा यांच्या नेतृत्वात आम्ही निवडणूक लढलो आणि तालुक्याचं नेतृत्व करतो, त्यांच्यावर जनतेचा सार्थ विश्वास आहे. आणि आम्हाला विश्वास आहे की आज कोणतेही प्रश्न असू द्या तुमचे, ते आम्ही परिपूर्णपणे मार्गी लावण्याचा कटिबद्ध प्रयत्न करणार आहोतच. पण तुमच्या कुठल्याही अडचणी असू त्यासाठी आम्ही राहू. आम्ही हे बघणार नाही की हा आमचा प्रभाग आहे का नाही येते. लोकांच्या समस्या सोडवणं हे पहिल्यापासूनच आमची तळमळ राहिली. त्यामुळं ही जी संधी दिली आहे त्या संधीचं सोनं करणं हे आमचं काम आहे आणि ते आम्ही करत राहणार. त्याच्यामध्ये जातीचा, धर्माचा कुठलाही विषय नाही. 100% तुम्ही आम्हाला आवाज द्या, आम्ही तुमच्या सेवेसाठी तत्पर आहोत. आणि बाकीच्या जे कुठल्याही समस्या आहेत त्यातच सोडवणार. कुठलीही कार्यकारिणी आली ते काम करतच असतात. पण महत्वाचं आहे की सामाजिक सलोखा राहणं फार गरजेचं आहे, तो आपण सगळ्यांनी एकत्र टिकवावा, माझी विनंती आहे सगळ्यांना.